नमस्कार, आपण आता आहोत नेरूर चव्हाटा या ठिकाणी. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, योगेश मोबाईल शॉपी म्हणजे ऑफर्स आणि डिस्काउंटची बरसात. यावेळी नेमक्या काय काय ऑफर्स योगेश मोबाईल शॉपीमध्ये लावल्यात आपण पाहूया. आपण हळूहळू आतमध्ये जातोय. या ठिकाणी योगेश तवटे, योगेश मोबाईल शॉपीचे मालक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडे मी जातोय. योगेशजी, काय सांगाल? ऑफर्स आणि डिस्काउंटची बरसात म्हणजे योगेश मोबाईल शॉपी संपूर्ण sindhudurg जिल्ह्याला माहीत आहे. यावेळी नेमक्या काय ऑफर्स लावण्यात आल्या?
यावेळी दरवर्षीप्रमाणे मी मेळावा घेतो. यावर्षी नेरूर गावामध्ये कलेश्वर मंदिरच्या शेजारीच मेळावा आहे. यावर्षी बजाज फायनान्सचाच मेळावा आहे आणि प्लस कॅशने पण आम्ही हँडसेट विकतो. असं नाही की लोननेच घेतलं पाहिजे. डिस्काउंट भरपूर आहे. ऑफर म्हणजे मेन म्हणजे महा एक्सचेंज ऑफर आहे. जुना मोबाईल द्या, नवीन मोबाईल घ्या. आता जुना मोबाईल देऊन तुम्ही नवीन मोबाईल लोनवर जर मोबाईल करायचा असेल तर जुन्या मोबाईलची किंमत करून लोनवर झिरो डाऊन पेमेंटमध्ये मोबाईल घेऊ शकता. त्याच्याशिवाय zero interest, zero down payment अशा स्कीम आहेत. प्लस त्यांना आकर्षक भेटवस्तू पण आहेत. अशा पण ऑफर्स आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आता हे ऑफर आहेत ते मोठमोठे ऑफर आहेत. मोठमोठे मोबाईल म्हणजे एक 7,000पासून ते 1.5 लाखापर्यंत मोबाईल आहेत. त्या प्रत्येक मोबाईलबरोबर लोन आहे. त्या मोबाईलबरोबर कोणाला सायकल फ्री मिळेल, कोणाला होम थिएटर फ्री मिळेल, कोणाला ह्याच्यावर सगळी गिफ्ट आहेत. त्याच्यात तुम्हाला मोबाईल मिळेल, प्लस बड्स मिळतील चांगल्या 3,000 रुपयाचे बड्स, 3,000 रुपयाचं स्मार्ट वॉच, हे सगळं मोबाईलबरोबर फ्री आहे. आणि हे आता 3 दिवस स्कीम चालू राहणार. टोटल 3 दिवस इकडे असणार. बाकी शॉपचा माझा पत्ता पान बाजार थिएटर kudal, इकडे कंटिन्यू शॉप चालूच आहे. गुढीपाडव्यापर्यंत ही ऑफर, गुढीपाडव्या पुढेपर्यंत ही ऑफर मोठ्या प्रमाणात चालूच राहणार.
बरं, कोणकोणत्या कंपनीचे मोबाईल्स आहेत आणि प्राइस त्यांची कशी काय?
सगळ्या विवो आहे, ओप्पो आहे, टेक्नो आहे, रिअलमी आहे, नोकिया आहे, सॅमसंग आहे, इन्फिनिक्स आहे. हे सगळ्या मोबाईल कंपनीचे आहेत. आणि आता सध्याच कर्व डिस्प्ले म्हणून मध्ये सध्या एक फॅशन आहे. त्यांची एक 22पासून कर्व, 19-22पासून कर्व डिस्प्ले सुरू झाले आहेत. त्याच्यात विवोचा एक V30 म्हणून नवीन लॉन्च झाला आहे, V34 Pro. त्याला सोनीचे झाईसचे कॅमेरे आहेत, advance camera, speed, gaming, 10 minutes charge होतो पूर्णपणे. तसाच ओप्पोचा F25 Pro आला आहे. हे सगळे ॲडव्हान्स मॉडेल आहेत आणि नवीन नवीन मॉडेल काही येतच राहत असतात, पण जी मॉडेल चांगली कस्टमरना टिकतील, एक 10 वर्ष, 5-6 वर्ष तरी काही होणार नाही, अशा पद्धतीने चांगली मॉडेल आम्ही कस्टमरला देतो. शेवटी काय ते कस्टमर चेंज हे करतातच, पण कंप्लेंट तर अजिबात येणार नाही त्यांना. आणि वेगळी अशी बजाजने एक स्कीम आत्ता ॲडव्हान्स केली आहे, म्हणजे पहिलं मोबाईलवरच लोन द्यायचो, आता सगळ्यांवरच लोन आहे. तुम्हाला माझा आता मोबाईलचा शॉप आहे तर ॲसेसरीजवर पण लोन आहे. तो कोणाला वाटलं मला 4,000 5,000पर्यंत ब्लूटूथ घ्यायचा आहे, वॉच घ्यायची आहे, बड्स घ्यायचे, पॉवर बँक, 4 वस्तू घ्यायच्या आहेत, तर त्याच्यावर लोन आहे. त्याच्यावर झिरो डाऊन पेमेंटमध्ये ह्या वस्तू तुम्ही घेऊ शकता.
इंटरेस्ट
इंटरेस्ट वगैरे काही नाही आहे त्याला. इंटरेस्ट पण काही नाही आहे हप्ता. आणि आता एक नवीन फॅसिलिटी काय आहे की ह्या 3 दिवसात जर मोबाईल घेतला किंवा या एंडिंगपर्यंत तर नेक्स्ट टू नेक्स्ट EMI येणार. म्हणजे मार्च एप्रिलमध्ये EMI येणार, डायरेक्ट मे महिना EMI, एक महिना कस्टमरला गॅप मिळणार आहे.
अशी त्याची स्कीम आहे.
बरं, आता एक्सचेंज मला मोबाईल करायचा झाला, माझा जुना मोबाईल आहे, एक्सचेंज करायचा आहे, तर वर काही पैसे भरावे लागतील का? तर किती भरावे लागतील?
वर म्हणजे आता मॉडेलनुसार आहे. आता तुम्ही समजा एक 10,000चा मोबाईल घेतला आणि त्याला डाऊन पेमेंट 3 आले आणि तुमच्या मोबाईलची व्हॅल्यू 3च होते, तर डाऊन पेमेंट भरायची गरज नाही. समजा जर 5,000 आलं आहे पुढच्या मॉडेलला तर 2,000, म्हणजे एक उदाहरण दिलं, 2,000 देऊन वरती घेऊ शकता. आणि वॉच वगैरे पण आम्ही जे गिफ्ट देणार आहेत ना, ते ब्रँडेड स्वरूपात वॉच वगैरे आहेत. कुठे आहेत वॉच? हे बघा, वॉच, स्पॉटचे ब्लूटूथ, यांना 4-4 दिवस बॅटरी उतरत नाही. असं नाही की चायना देत नाही, कोण कोण चायनाचे पण देतात, 250-300 रुपयाला पडतात. हे आम्हाला अक्षरशः 2-2.5 हजार रुपये विक्री आहेत. हे पण स्कीममध्ये मोबाईलबरोबर आम्ही देणार आहोत कस्टमरला. छोटा मोबाईल घेतला तरी आणि मोठा मोबाईल घेतला तरी अशी जास्तीत जास्त स्कीम देणार आहे. कोणाला पाहिजे तसं त्यांनी चॉईसने घेऊ शकता.
बरं, सकाळी किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असणार आहे शिबिर?
कसं आहे, आजच ओपनिंग केलं आहे, म्हणजे सुरुवात केली आहे, रिक्षा वगैरे माझी फिरते आहे. 10 वाजता, 9:30, 9, 9:30पासून आम्ही सुरुवात करणार आहोत. आता पण सुरुवात केली 9, 9:30पासून. कस्टमर चौकशी करतात, येत आहेत, म्हणजे काय काय जण सुटी नाहीत, ते फोन येत आहेत सगळ्यांचे. ते दुपारपासून गर्दी होईल, 3 दिवस गर्दी होईल आणि जास्तीत जास्त कस्टमरांनी ते लाभ घ्यावा स्कीमचा.
ओके, बाकी सगळ्यात शेवटचा प्रश्न, काय आवाहन कराल कस्टमरला?
आव्हान म्हणजे कस्टमरला खरोखरच जे आता हे फायनान्स आम्ही दुकानात पण मारतो असं नाही, पण दुकानात जेवढी स्कीम मिळते त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात ह्या लोन मेळाव्यात स्कीम तुम्हाला मिळून जाईल. समजा जर 500 रुपये मिळत असतात जास्ती स्कीम, तर ते 1000 रुपयापर्यंत, 2,000 रुपयापर्यंत पण स्कीम मिळेल कस्टमरला, 3,000पर्यंत पण स्कीम मिळून जाईल. एक रुपयाच सांगितली म्हणजे चांगली स्कीम कस्टमरला ह्या 3 दिवसात बेनिफिट चांगलं मिळून जाईल कस्टमरला. म्हणजे कोण कोण कस्टमर म्हणणार मी पाडव्याला घेतो, घ्या, नाही म्हणत असं नाही आहे, पण आता जरी घेतलं तरी पाडव्याची स्कीम सुरू झालेली आहे. जास्तीत जास्त कस्टमरने त्याचा लाभ घ्यावा. कस्टमरची बंद असलेली कार्ड पण आम्ही सुरू करून देतो बजाजची. म्हणजे काय असेल, जास्तीत जास्त सर्व्हिस देणं आणि सुरू करणं. आता इकडे जरी लोन मेळाव्यात केलं तरी आम्ही शॉपमध्ये असणार आहोत, शॉपमध्ये पण पाडव्याला आम्ही स्कीम भरपूर देणार आहोत. हे म्हणजे हे चालूच राहणार आमचं स्कीम देणं.
धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्यासाठी. तर या ठिकाणी आपण पाहतोय, एरवी आपल्याला योगेश मोबाईल शॉपीमध्ये मोबाईल किंवा ॲक्सेसरीज खरेदी करण्यासाठी जावं लागतं, पण आता योगेश मोबाईल शॉपी जी आहे ती थेट आपल्या गावामध्ये आलेली आहे. त्यामुळे नेरूरवासियांनी या शिबिराचा निश्चितच लाभ घ्यावा. राजेश हेदळकर सह चिन्मय घोगळे, kokanshahi, नेरूर, kudal. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं YouTube channel subscribe करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.